नाही नाही दुर्दशा.
वा रे वा.
कोणी नवती हीन मानसा, श्रीराम भजने उल्हासा, सावकाश नांदती.
भगवान प्रभू रामचंद्र हनुमंतराया, सर्व श्रोते सज्जन सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान. आपण कथा श्रवण करतोय. आपल्या बंधूचा ज्या पद्धतीचं व्रत होतं त्या पद्धतीचं व्रत धारण करून नंदीग्रामाच्या ठिकाणी भरतजी बसले आणि भरत भक्तीचा आचार्य झालाय. एवढा मूर्तिमंत राम स्वरूप भरत झालाय. जिथं भक्तीला विसावा मिळालाय, जिथं भक्तीला ओलावा मिळालाय, जिथं भक्ती प्रफुल्लित झाली ना, ते ठिकाण भरताचं नंदीग्राम आहे. आणि मग मूर्तिमंत रामरूप झालेला भरत, त्याची पंच ज्ञानेंद्रिय त्यांची कर्म रामरूप झालेत. प्रत्यक्ष जी कर्मेंद्रिय त्यांची कर्म रामरूप झालेत. आणि त्याच बरोबर पृथ्वी, आप, तेज, वायू, गगन ही पंचमहाभूत, ती पंचमहाभूत भरताच्या बाजूची पंचमहाभूत राममय झालेत. एवना त्यांच्या शरीरामध्ये असणारी पंचमहाभूत राममय झालेत. त्याच बरोबर प्रत्यक्ष एवढं सगळं प्राप्त झालंय, याला कारण सतसंगती. आणि या सतसंगतीचा फायदा म्हणजे बघा, संतांच्या संगतीमुळे काय होतं? चंदनाचे संगती खैर धामोडे चंदन होती, तेवी संतांच्या संगती ब्रह्मप्राप्ती दिनांशी. दिनांना, गोरगरिबांना, भरताच्या आजूबाजूला कथा ऐकायला येणाऱ्याला, एवना भरताच्या बाजूच्या सगळ्या परिसराला ब्रह्मप्राप्ती झाली भरत नावाच्या संताच्या सतसंगतीमुळं. आणि याचा परिणाम काय झालाय तर कुणीच हीन दीन नाही, सगळे प्रफुल्लित आहे, कसलंही दुःख कुणाला नाही, कारण आत्यंतिक दुःखाची निवृत्ती झाली आणि प्रत्यक्ष परमानंदाची प्राप्ती भरताच्या ठिकाणी असणाऱ्या त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येकाला झाली. म्हणून कसली हीन मानसा नाही, दैन्य नाही, दुःख नाही, कारण हे ब्रह्मस्वरूप झाले. आणि त्यामुळं निर्वाणी गोविंदासे मागे पुढे अशी अवस्था त्यांची झाली. प्रत्यक्ष गोविंदाचं पिसं त्यांना वेड लागले अशी अवस्था निर्माण झाली. म्हणून नंदीग्रामामध्ये सगळीकडे आनंदी आनंदी आहे.
उदिम एक महुरा करणे, अक्षरांचे खरे नाणे.
वा वा.
जैसे देणे तैसे घेणे, कोणाही उने असेना.
आणि मग हनुमंतराय हे दृश्य पाहतोय. भरताची अवस्था अशी झाली, नंदीग्रामामधल्या लोकांची अशी अवस्था आहे, सगळ्या पंचमहाभूतांची अवस्था अशी. आणि मग बाजाराच्या ठिकाणी गेले आणि बाजाराच्या ठिकाणी पाहतात तर उदीम व्यापार कसा चाललाय. तर व्यापारामध्ये ना जसं द्यायचंय तसंच घ्यायचंय, जेवढं द्यायचंय ना त्याच पद्धतीचा मोबदला घ्यायचा आहे. आणि अक्षराचं नाणं खरंय, सत्य आहे, तिथं खोटेपणा नाही कसलाच, असा व्यापार तिथं आहे. म्हणजे तिथं फक्त राम द्या आणि राम घ्या अशी अवस्था भरताच्या नंदीग्रामाच्या व्यापार स्थितीची सांगण्यात आली.
एकची वस्तू देता घेता, एका बोलाचीच कथा,
वा वा, वा रे वा.
एका वाचून सर्वथा, दुजी वार्ता सेना.
परमार्थ म्हणलं की तिथं द्वैत भाव चालत नाही, तिथं अद्वैत भाव निर्माण व्हावा लागतो. सद्गुरूच्या कृपेने नामस्मरणाने अहम ब्रह्मास्मी अवस्था निर्माण व्हावी लागते. प्रत्येकाच्या हृदयामध्ये रामाला पाहावं लागतं. ती अवस्था नंदीग्रामामध्ये झाली. त्यांच्या देहाचा व्यापार राम झालाय आणि आजूबाजूला जो व्यापार करतायत ना तोही राम झालाय. एकच देतायत, एकच घेतायत, एकाशिवाय दुसरं काही नाही, द्वैत भाव नाही, म्हणजे अद्वैत भाव मुरलाय आणि सगळीकडे रामाला पाहतेत. अशी राममय अवस्था भरताच्या या नंदीग्रामातील व्यापाराची, देह व्यापाराची म्हणा किंवा बाजारपेठेतली म्हणा झाली आहे.
दुजे पण ते दलाल, ठकू पाहे तत्काल, सर्वस्व नेतान लगे पळ, घेऊन सबळ जातसे.
वा रे वा, वा रे वा. याला म्हणायचं की परमार्थामध्ये सुद्धा असे दुजेपणाचे दलाल असतात आणि व्यापारामध्ये तसे दलाल असतात. भरताच्या ठिकाणी अद्वैत भाव आहे, एकच पणा आहे तिथं व्यापारामध्ये, राम घ्या राम द्या. पण ज्या वेळेस व्यापारामध्ये दलालाची उडी पडती ना, त्यावेळेस दलाल जर व्यापारामध्ये आला ना तर सर्वस्वाला मुकावं लागतं. आपण एखादी वस्तू बाजारात घेऊन गेलो आणि ती वस्तू विकायला घेतली, त्याच्यामध्ये जर दलाल असला ना, देणाऱ्याचं सुद्धा नुकसान होतं, घेणाऱ्याचं सुद्धा नुकसान होतं. आणि म्हणून जिथं दुजेपणा येतो, जिथं द्वैत भाव येतो, दुजेपणाचा जिथं असा दलाल येतो, भक्तीमध्ये परमार्थामध्ये असा दलाल आला तर भक्तीचं वाटोळं होतं, आपल्या स्वतःच्या परमार्थाचं वाटोळं होतं. असं दुजेपणाचे दलाल जे आहेत ते वाईट असतात. म्हणून भक्तीमध्ये आपण कधीच करत असताना हा मोठा, हा छोटा, हा उंच, हा नीच असा भेदभाव न करता सर्व हृदयी आत्माराम पाहायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे असं बोलतात.
जेथे त्याची उडी पडे,
वार
सर्वस्वेसी जीवित बुडे, काय उपाय नाचले पुढे, पडे रोकडी अनर्थी.
आणि म्हणून असा दुजेपणाचा दलाल तो बाजारामध्ये भेटला, बाजारामध्ये भेटला ना डॉक्टर, तर आपलं संपत्ती जाईल, आपल्या जवळ असणारी वस्तू जाईल. पण दुजेपणाचा दलाल परमार्थ करत असताना आपल्या मनात निर्माण झाला ना द्वैत भाव, पंक्तिभेद म्हणा, व्यक्तिभेद म्हणा, आपल्या मनात निर्माण झाला ना, तिथं आपलं परमार्थ साध्य होऊ शकत नाही, तिथं आपली भगवत भक्ती साध्य होऊ शकत नाही, तिथं आपण मोक्षापर्यंत जाऊ शकत नाही. इकडं तरी आपलं नुकसान होईल, आर्थिक नुकसान होईल, पण इथं 84 लक्ष योनीचा फेरा पडेल, ए म्हणा नरकामध्ये पिचत पडण्याची वेळ येईल. जर आपण परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना दुजेपणाचा दलाल, द्वैत भाव, त्यामुळं समभाव सगळ्यांच्या ठिकाणी पाहिजे, सगळ्यांमध्ये भगवंत पाहिला पाहिजे, ही अवस्था सांगतात.
अंगाळू मंगळू नंद भाषा, सवेग निवटू पाहे घसा.
बारे बर.
प्राणी या ना कळे सहसा, दलाल ऐसा द्वैताचा.
असा हा द्वैताचा दलाल आहे. बाजारामधलं उदाहरण इथं गावबा काका सांगतात. अंगळू मंगळू ही कर्नाटकाची भाषा आहे सांकेतिक पद्धतीचे. याच्यामध्ये एखादा गरीब आला ना, त्याच्या चेहऱ्यावरून दिसला ना ही फसण्यासारखं आहे, मग त्याला सांगितलं जातं ही 8ची वस्तू त्याला 10 दे. जे हाताखाली असतो त्याला म्हणतात हा ही फसतोय, अंगळू मंगळू कर, म्हणजे याला 8 रुपयाची वस्तू आहे ना 10 रुपयाला दे, 2 रुपयाला याला टाक. असं ही सांकेतिक भाषा असते. या सांकेतिक भाषेमुळं वरडू वरडू हे जे दलाल असतात ते दलाल स्वतःच्या फायद्यापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी परमार्थाची नासाडी करतात किंवा भक्ती मार्गामध्ये अडसर ठरतात, लोकांचं सर्वस्व बुडवतात. अशा पद्धतीचे हे द्वैताचे दलाल असतात, स्वतःचा घसा ओरडू ओरडू ताणतात. आणि आपल्याला माहिती बाजारामध्ये ते उपरण्याखाली हातात देणे, बोट करणे, याच्यामध्ये त्या स्वतःचा स्वार्थ बघतात आणि जो मधला आहे, ज्याला खरं गरज आहे, त्याच्या मात्र सगळ्या नुकसानीला कारणीभूत ठरतात. असे द्वैताचे दलाल असतात. ते बाजारात सुद्धा आपण दलाल घेऊ नयेत आणि परमार्थात सुद्धा असे दलाल वापरू नये, भक्तीमध्ये सुद्धा असे दलाल वापरू नये. आपल्या सद्गुरूच्या वचनावर एकनिष्ठ राहून त्यांच्या वचनाप्रमाणे भगवत भक्ती साधना करावी असं बोलतात.
भरत नगरी लोक चतुर, स्वयं उदिमी एकांगवीर.
बाब बार
होता द्वैताचा संचार, वृत्ती सत्वर छेदिती.
पण असे दुजेपणाचे दलाल, असे द्वैताचे दलाल भरताच्या नंदीग्रामाच्या ठिकाणी नाहीत. त्यामुळे यांच्या जीवित कृतकृत्य झालंय, हे मोक्षापर्यंत गेलेत. आणि त्याचा परिणाम असा झालाय की हे एकांगवीर बनलेत असे की द्वैत नावाच्या किंवा दुजापणा नावाच्या वृत्तीला हे स्वतःच्या हृदयामध्ये संचारच करू देत नाही. अशी आपली वृत्ती त्यांनी सांभाळली, एकांगवीर बनलेत आणि दुजेपणा येऊनच देत नाहीत, चिंतनापासून बाजूला जात नाहीत थोडक्यात. आणि जरी चिंतनापासून बाजूला गेले, भरतजींचं वर्णन आपण ऐकलं होतं की माग पर्वत घेऊन चाललेले असताना त्या पर्वतावर सुगंधित वनस्पतीत त्याचा वास आला भरताच्या नाकाला, आणि त्यावेळेस त्यांच्या मनात द्वैत भाव निर्माण झाला की इंद्र चालला असेल मौज मजा करत. असा भाव भक्ती करत असताना क्षणक्षणाला, म्हणजे भक्ती तव्यावरची पोळी आपण असं म्हणतो तसं, किंवा काचेचं भांडे असं निर्माण होतं, पण ती वृत्ती छेदता आली पाहिजे, आपल्या मूळ वृत्तीवर येता आलं पाहिजे, प्रवृत्तीहून निवृत्तीवर येता आलं पाहिजे. ती अवस्था या भरताच्या नगरीमध्ये आहेत. अशा द्वेतपणाला, दुजेपणाच्या दलाला तिथं थारा नाही, त्या वृत्ती लगेच छेदतात.
एक एक उदिमैसा आकळी सगळी आकाशा, द्वैताची तेथे कोण दशा, परम परेशा विनटले श्रीराम जय राम जय जय राम.
वार. असे भरताच्या नगरामधली लोक आहेत, उदीम आहेत, व्यापार करणारे, देह व्यापार करत असताना प्रत्यक्ष भगवत भक्तीमध्ये रत झालेले, तर स्वतः असे एकांग वीर बनलेत की ही वृत्ती छेदतात द्वैतपणाची, दुजेपणाची. असे असणारे एक एक भरताच्या नगरीमध्ये असे लोक निर्माण झालेत की संपूर्ण आकाशाला गिळण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणजे आकाश तत्वामध्ये माहिती काम, क्रोध, भय हे निर्माण होत असतं. हे षडविकार त्यांचे संपलेत. बरोबर आहे ना भाऊ महाराज, आहे की नाही? आकाश नावाच्या तत्वाला गिळू पाहतेत म्हणजे त्यांना भय राहिलं नाही मृत्यूचं, त्यांना आळस नाही भक्तीमध्ये, निद्रा नाही किंवा जागृती, सुसुप्ती, स्वप्नी, हा तुर्या, उन्मनी या सगळ्या अवस्थेमध्ये राममय ते झालेत आणि परंपरेशाला विनटलेत. जे परेला सुद्धा समजत नाही, परा या वाचेला सुद्धा जे कळत नाही, ते अनिर्वाच्य भाषेमध्ये त्या नाद ब्रह्मामध्ये हे निघून गेले. अशा पद्धतीचे व्यापारी किंवा लोक या भरताच्या नगरीमध्ये आहेत.
हाटवटी या चौबारे.
वा रे वा.
कथा कीर्तन चौफेरे.
वा रे वा.
गाता राम कीर्ती गजरे.
वा वा.
अंबर झरे तुषारी.
क्या बात.
श्रीराम जय राम जय जय राम.
असं चाललंय भरताच्या नगरीमध्ये. प्रत्येक जिथं पाहिल ना तिथं हटवट असेल, चौबारे असतील, चौक असतील, ठिकठिकाणी फक्त आणि फक्त भगवान राम प्रभूंची कथा ऐकणं, भगवान प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करणं, संकीर्तन करणं, भगवत भक्तीमध्ये रत होणं, आपलं कर्म करत असताना देखील भगवंताचं अखंड नामस्मरण करत राहणं, याचा परिणाम काय झालाय तर या भक्ती रंगामध्ये सगळे नंदीग्रामातले लोक नाहून गेले आणि त्याच्यामुळं प्रत्यक्ष आकाशामधून हे भक्तीच्या मोलाचे किंवा स्वानंदाचे, परमानंदाचे, न संपणाऱ्या आनंदाचे तुषार झरू लागले किंवा थेंब त्यांच्या अंगावर पडू लागले. असं वातावरण प्रत्यक्ष ना ओलावून गेले आणि भक्तिरंगामध्ये रंगलेल्या या भक्तांच्या अंगावर मोक्षरूपी पाण्याचा वर्षाव करू लागले.
आनंद भरताच्या मनी गेले शून्यत्व बुडोनी.
वा वा.
चैतन्य घन होणी निर्विकार जनी सुस्थिर. श्रीराम जय राम जय जय राम.
या ओवीमध्ये निर्विकार आणि चैतन्य घन हे दोन शब्द महत्वाचे आले. चैतन्य घन म्हणजे ज्ञान स्वरूप झाले किंवा त्या चैतन्य शक्तीला, त्या वस्तूला, त्या अविनाशी वस्तूला जे भगवंताचं मूळ स्वरूप आहे ना, त्या स्वरूपाला लीन झाल्याची क्षमता यांच्यामध्ये निर्माण झाली, निर्विकार अवस्था झाली. म्हणजे यांच्या मनामध्ये कसलाही द्वैत भाव राहिला नाही किंवा आकाशाचं शून्यत्व बुडून गेले.
सीताबाई होनमने.
म्हणजे हे मायाविरहित होऊन भक्ती करू लागल्यामुळं षडविकार तर संपलेत आणि माया त्यागल्यामुळं परमार्थाचं खरं सुख यांना प्राप्त झालंय. जशी भरताची अवस्था झाली तशी समस्त लोकांची झालेली आहे.
गरजता राम नामे कल्लोळे गगनावघेची माहुरले.
वा रे वा. वा रे वा.
मोक्ष फळी लगडून आले ऐक्य झाले हरी रंगी.
अशी अवस्था भरताच्या नगरीची झाली. रामनामामध्ये अखंड बुडून गेलेत आणि एवढा जयघोष होतोय, एवढा भुभुकार होतोय, रामनामाचा गजर होतोय. आपण सुद्धा करूयात. प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवन सुत
हनुमान की जय.
अशा अखंड आवाजाने प्रत्यक्ष आकाशरूपी हा वृक्ष बहरून आलाय. आता जसा माग आंब्याला मोहर आला होता तसं सगळं मोहरून गेलंय आकाश आणि या आकाशाला मोक्षरूपी फळ लगडलेत. एवना या सगळ्या लोकांना मोक्ष प्राप्त झालाय. तशीच कथा मी आपण बऱ्याच शक्तीला जातो काकासाहेब, पण श्रोते कसे बसलेत एकदम लक्ष देऊन 3 वाजले तरी ऐकते, बरोबर आहे ना बापू? अशीच अवस्था, हाच मोक्ष तुम्हाला सुद्धा प्राप्त होईल. हीच भक्ती तुम्ही करत राहिला, सदा विचार मनामध्ये ठेवले आणि सदाचरण ठेवलं तर नक्कीच भगवत प्राप्ती आपल्याला सुद्धा प्राप्त होईल. अशी अवस्था भरताच्या नंदीग्रामाची झाली. हनुमंतराय हे पाहतात.
धन्यवाद राऊत गुरुजी. पुढील वाचक सीताबाई होनमाने दोनदा पुकारले आहेत का?